एक महिला असून सुद्धा आखाड्यात न डगमगता निसंकोचपणे उभी राहून अंगावरील कपडे काढून पुरुषांसंगे कुस्त्या खेळत त्यांना चितपट करत विजयश्री खेचून आणणारी ममता पहिलवान या देशातील पहिल्या महिला कुस्तीपटू ठरल्या. त्यांच्या मरणोत्तर तब्बल 100 वर्षांनी त्यांच्या जीवन प्रवासातील पुस्तकाचे प्रकाशन लेखक रणजित नारायणराव पवार यांच्या उपस्थितीत माजी आमदार राजाभाऊ वाजे, महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर, युवा नेते उदय सांगळे, संत गाडगेबाबांचे नातू नितीन पाटील, ममता पहिलवान यांचे बंधू भीमाजी सदगीर, पोलीस पाटील शिवाजी सदगीर, माजी सरपंच मेघराज आव्हाड यांच्या हस्ते त्यांच्याच मायभूमीत पाटोळे या गावी करण्यात आले. ब्रिटिशांचा काळ, ज्या काळात महिलांना घराबाहेर पडणेही अवघड होते, अशा काळात वडील आणि भाऊ यांच्या प्रेरणेने आणि उत्कृष्ट मार्गदर्शनाखाली पुरुषांप्रमाणे अंगावरील कपडे काढत पुरुषांबरोबर कुस्ती खेळत विजयश्री खेचून आणणारी ममता पहिलवानाने गाव, जिल्हा व राज्यभरात स्वतःचे नाव कुस्तीत कमावले. हा इतिहास आजच्या पिढीला प्रेरणादायी असून तो इतिहास काळाच्या ओघात पुसत असताना लेखक रणजित पवार यांनी पाटोळे गावात येऊन ममता पहिलवानांचे नातेवाईक, भाऊ, चुलते यांच्याशी संपर्क साधत माहिती गोळा केली आणि पुसत चाललेल्या इतिहासाला पुस्तक रूपात जगासमोर आणले. या संघर्षमय जीवनपटाच्या पुस्तकाची दखल महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डने घेत या पुस्तकात ममता पहिलवान या पुस्तकाची नोंद केली आहे. अशा या देशातील पहिल्या महिला कुस्तीपटूच्या पुस्तकाचे प्रकाशन पाटोळे या त्यांच्या मूळ गावी थाटात संपन्न झाले. या प्रसंगी जिल्ह्यातील व पाटोळे गावातील नामवंत पहिलवान उपस्थित होते. सरपंच संगीता आव्हाड, उपसरपंच देविदास कराड, लेखक व कवी उत्तम खताळे, माजी सरपंच सोपान खताळे, माजी सरपंच गणपत कराड, माजी उपसरपंच रामहरी खताळे, ममता पहिलवानांचे भाऊ भीमाजी सदगीर, शिवाजी सदगीर, वाचनालयाचे अध्यक्ष गोरख कराड, विष्णू जोरवर, लहानू सदगीर, हरिभक्त पारायण आनंद महाराज, हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज, अरुण बिन्नर, देवराम सदगीर, विठ्ठल सांगळे, दादा सदगीर, अण्णा सदगीर आदींसह पाटोळे येथील ग्रामस्थ उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
जवळजवळ 100 वर्षापूर्वी आपल्या ह्या पाटोळे गावच्या मातीमध्ये एक महिला कुस्तीपटू म्हणून आपलं नाव त्या ठिकाणी करते आणि काळाच्या ओघात त्या स्मृती कुठंतरी विस्मरणात गेल्या होत्या, परंतु आज या पुस्तक प्रकाशनाच्या निमित्ताने ह्या माऊलीचं जे काही कार्य होतं ते आपल्या समोर या ठिकाणी येणार आहे. याचे जे लेखक आहे रणजित पवार, त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. मी मागेही म्हटलं होतं की आपलं गाव हे अनेक रत्नांचं गाव आहे. म्हणजे आपल्या गावाला कलेक्टरचं गाव म्हणून ओळख आहे, उद्योजकाचं गाव म्हणून ओळख आहे. मला वाटतं आता भारतातील पहिला कुस्तीपटू ममता पैलवान यांच्या नावाने देखील गावाचा गौरव या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि नवीन पिढीला या निमित्ताने निश्चितपणानं प्रेरणा मिळेल. ज्यांनी ज्यांनी त्यांच्या या स्मृती पुस्तकाच्या रूपाने आणल्या त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. मी स्वतः एक क्रीडा क्षेत्रातला कार्यकर्ता आहे. मी स्वतः युनिव्हर्सिटीत कुस्ती खेळलोय आणि सिन्नर सारख्या ठिकाणी आपण आताच जवळजवळ 100 पैलवानांची तालीम, आखाडा, मॅट आणि 100 पैलवान राहतील अशी निवासी व्यवस्था आपण आता सिन्नरमध्ये सुरू केली. आपल्या तालुक्यातील अनेक ग्रामीण भागातील कुस्तीपटू त्या ठिकाणी आज मेहनत करताय. असं एक राजर्षी शाहू महाराज क्रीडा प्रबोधिनी या नावाने आपण स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी सिन्नरमध्ये उभं केलंय. आपला उद्देश हाच आहे की ग्रामीण भागातले जे पैलवान आहे, जे कुस्तीगीर आहे, त्यांना त्या ठिकाणी प्रशिक्षण देऊन त्यांना त्या ठिकाणी प्रोत्साहन आपल्याला द्यायचं आहे. मला वाटतं हा एक नवीन वारसा ह्या ममता पैलवान यांच्या नावाने आपल्याला मिळालेला आहे. मी मनापासून सर्व संयोजकांचं आभार मानतो. सर्व पाटोळे गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गोरख ज्यांनी ज्यांनी हे नियोजन केलं त्यांचंही मी मनापासून कौतुक करतो.
ममता या पुस्तकाचं प्रकाशन सोहळा आज आपल्या गावात होत आहे. खूप अभिमानाची गोष्ट आहे. ज्या काळात महिला फक्त चूल आणि मूल या गोष्टीमध्ये अडकल्या होत्या, त्या काळात आपल्या गावची एक महिला जो खेळ जो फक्त जिथे फक्त पुरुषांचीच मक्तेदारी होती, तिथं आपल्या गावच्या एका महिलेने पुढे येऊन कुस्तीचा फड आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात गाजवला. मी तर खरा धन्यवाद मानतो तिच्या वडिलांचे की ज्या वडिलांनी आपल्या एका मुलीला कुस्तीसाठी प्रोत्साहन दिले आणि तिने संपूर्ण महाराष्ट्रात नाव गाजली. जी महिला आतापर्यंत कुस्तीमध्ये कधीच हारली नाही, ही खूप आपल्या गावासाठी, आपल्या तालुक्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. माझ्या गावात एक महिला, ज्या काळात ब्रिटिशांचं राज्य आपल्या देशात होतं, ज्या काळात महिलांना डोक्यावरचा पदर घेण्याचा सुद्धा अधिकार नव्हता, पदर खाली करण्याचा अधिकार नव्हता, त्या काळात आपल्या गावचं नाव एक महिला रोशन करीत होती, ती पुरुषाचं रूप घेऊन. ही खूप खूप अभिमानाची गोष्ट आहे आपल्या गावासाठी. रणजित पवार सरांनी आपलं गाव या पुस्तकारूपी उजेडात आणलं आहे. या पुस्तकाची गिनीज बुकात नोंद झालेली होईल. हे पुस्तक इंग्रजीतून, मराठीतून आणि हिंदीतून पण लवकरच प्रकाशित होणार आहे. असतील तिथे फक्त गाई, दूध, म्हशी, भरपूर दूध दुभतं असं या घरातच खेळ खेळला जायचा. पण ममता अशी एक महिला होती जी पुरुष बनून कुस्ती खेळली. तिला कुणाचं प्रशिक्षण नव्हतं, फक्त वारसा होता. आपल्या वारसारूपी एक हौस म्हणून एक महिलेनी पुरुष होऊन कुस्ती खेळणं ही गोष्ट खूप वेगळी आहे, खूप निराळी आहे.
कार्याचा गौरव म्हणून युवा साहित्यकार रणजित पवार ओतूर यांच्या वतीने ज्या पुस्तकांची माहिती जमा केली आणि त्यांच्या चरित्राचं एक यथासांग असं वर्णन करणारं पुस्तक आपल्यासमोर या ठिकाणी आता प्रकाशित होत आहे. आपल्याला त्या प्रती मिळालेल्या आहेत. त्या पुस्तकाचं वाचन करावं आणि त्यांनी ज्या परिस्थितीमध्ये कुस्तीचा सराव केला, कुस्ती शिकली, परिस्थिती नसताना आता सांगितलं की आज परिस्थिती अशी आहे की सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत, दूध दुभत आहे, गाई म्हशी आहेत, पण पैलवान तयार होत नाही. त्यावेळेला परिस्थिती नसताना देखील परिस्थितीशी झगडत, सामना करत आणि ज्या ठिकाणी पुरुषांचे वर्चस्व होतं त्याला झुगारून त्यांनी कुस्तीमध्ये एक विशिष्ट आपलं नाव करण्याचं काम केलं. अशा या ममता पैलवानांचा या कार्याचा गौरव असलेल्या या पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी होतोय. आपल्या गावाला निश्चितपणे कुस्तीचा वारसा लाभलेला आहे. आपल्या गावातील एक 2-4 पिढ्यांच्या पूर्वी असलेले सावळीराम पैलवान असतील. त्यानंतर मी आता बोलण्यातून माझ्या असं समजलं की त्यांची कधीही पाठ लागली नाही. त्यानंतर देखील अनेक पैलवान ज्यांचा या ठिकाणी आता आपण गौरव केला, मी या कमिटीच्या वतीने सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो, त्यांचा आभार मानतो.
80व्या वर्षात सुद्धा तरुणांना लाजवेल असं व्यक्तिमत्व त्यांचं आहे. आणि खऱ्या अर्थानं या गावचे नसताना सुद्धा सोयरे आहेत मला वाटतं नाही का, सोयरे सुद्धा असताना या पाटोळे गावचं जे अस्तित्व आहे, जे भूषण आहे, त्या भूषणाबद्दल त्यांना किती आदर आहे की ममताबाईंचं चरित्र सर्व समाजापर्यंत गेलं पाहिजे अशी त्यांची खंत होती. आणि माझे मित्र डॉक्टर हरीश बेनके सर, माझ्याकडे पाहिलं तर फारसं असं मित्र तुम्हाला वाटेल की वयात आणि आमच्या खूप डिफरन्स आहे, पण तरीही आमचे चांगले मित्र आहेत. त्यांना भेटण्याचा योग असा आला की 2011 मध्ये दैनिक पुण्यनगरीच्या संपादकीय बाणावर मी लेखन करत होतो आणि ते लेखन, त्या लेखनामधील एक लेख प्रथमच साहेबांच्या हाती लागला आणि साहेबांनी माझं कौतुक केलं, अभिनंदन केलं. आणि तेव्हापासून आज 10 वर्षापासून आमची मैत्री टिकून आहे, येणं जाणं टिकून आहे. त्यानंतर साहेबांनी सांगितलं की आमच्या गावचं भूषण आहे, आमच्या समाजाचं भूषण आहे, त्या महिलेचा, ती महिला दुर्लक्षित आहे, खऱ्या अर्थानं जी दखल घ्यायला पाहिजे होती ती दखल आतापर्यंत कोणीच घेतली नाही. तर त्या महिलेचं चरित्र आपल्याला समोर आणायचं आहे, त्यासाठी तुम्हाला लिखाण करायचं आहे. मी म्हटलं माझा परिसर वेगळा, ममताबाई वेगळ्या परिसरातली, माझं मूळ गाव वाशिम जिल्ह्यात आहे, धामणी नावाचं गाव. तिथून सपकाळ सर गाडगे बाबांचे नातू आपल्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. हे काम हाती घेतलं आम्ही 2-3 वर्षापूर्वी. खरं तर हे काम करत असताना अनेक अडचणी आल्या. मी 3-4 वेळा तुमच्या गावात येऊन गेलो, डोंगरावर येऊन गेलो, जिथे ममताबाई कुस्ती खेळायच्या. आमचे भीमाबाबा त्याची साक्षी आहेत. त्यांनी सर्व डोंगर फिरून दाखवला. ममताबाई इथं खेळायच्या, इथं व्यायाम करायच्या, इथं शेती करायच्या. तो 500 एकराचा जो डोंगर आहे तो संपूर्ण पायदळी ह्या वयात, म्हणजे 90-95, मला 90-95 वय चालू असेल, 90-95व्या वयात किती म्हणजे हे माणसं जे मिळालेत ना, हे खऱ्या अर्थानं सोन्यासारखी माणसं आहेत. ही आपण जपली पाहिजे. शिक्षणाची गंगा आपल्यापर्यंत ज्यांनी पोहोचवली ते कर्मवीर भाऊराव पाटील, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. गाडगे बाबा म्हणायचे की यांना देव म्हणा, देव मूर्तीत नाही, देव दगडात नाही, तर जे देवासारखं काम करणारी माणसं आहेत ते खऱ्या अर्थानं जपली पाहिजे आणि त्यांना देव म्हटलं पाहिजे. खऱ्या अर्थानं पाहिजे तेवढं ममताबाईंचं चरित्र हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेलं पाहिजे, जास्तीत जास्त समाजापर्यंत गेलं पाहिजे. एवढंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशापर्यंत या ममताबाईंचं चरित्र जावं असा प्रामाणिक प्रयत्न आपल्या सर्वांना करायचा आहे. खऱ्या अर्थानं लेखनाचं काम सुरू असताना ज्यावेळेस DTPला दिलं तर DTPला देण्याच्या आधी एक पोस्ट टाकली आणि ती सर्व महाराष्ट्रात व्हायरल झाली. ती व्हायरल पोस्ट पाहून महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डचे संयोजक संस्थापक त्यांनी प्रत्यक्ष कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या पुस्तकाची दखल घ्यावी असा तुमचा लेख आहे. मी म्हटलं अजून पुस्तक पूर्ण व्हायचं आहे, पुस्तक पूर्ण झालं की तुम्हाला पाठवतो. ते म्हटले नाही, काही मुद्दे मला सांगा. काही मुद्दे त्यातले त्यांना सांगितले आणि खऱ्या अर्थानं त्यांनी महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डमध्ये 2018 साली नोंद करून घेतली आणि त्याचं सर्टिफिकेट आपणास पाठवलेलं आहे. मी आमदार साहेबांना विनंती करतो की हे प्रमाणपत्र, महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डचं प्रमाणपत्र आपले भीमा बाबा, आदरणीय बेनके साहेब आणि जोरवर साहेब, जोरवर मामा यांना सुपूर्द करावं.
मी सर्वांची माफी मागतो की जो वेळ दिला होता त्यावेळी मी पोचलो नाही काही कारणास्तव. सर्वांना नमस्कार. आज जो कार्यक्रम आहे तो खरंच म्हणजे एक सुंदर कार्यक्रम आहे. जे सरांनी आज ममता पैलवान यांच्यावरती जे पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकाचं महाराष्ट्राच्या रेकॉर्डमध्ये नोंद झाली, तर खरंच एक अभिमान वाटतो. खरं म्हणजे सांगायचं म्हणजे तर या बाबतीत मला पण खरंच सर कुठल्याही प्रकारची ममता पैलवानविषयी म्हणजे जास्त माहिती नव्हती, फक्त नाव ऐकून होतो. आणि आज त्या पुस्तकाच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून ही सर्व माहिती आमच्यापर्यंत आणि या सगळ्या आपल्या जिल्ह्याला, गावागावात सर्वांपर्यंत पोचेल. आणि या पुस्तकातून आपण पण एक आदर्श म्हणजे असा घेतला पाहिजे की आपल्या घरात पण अशीच एक ममता पैलवान तयार व्हावी, आपल्या घरात पण असाच एखादा खूप मुलगा पैलवान व्हावा आणि त्याचं नाव पूर्ण देशभरात, जगभरात व्हावं हीच अपेक्षा करतो. आणि नक्कीच येणाऱ्या काळात म्हणजे महाराष्ट्र केसरी असेल, हिंद केसरी किंवा ऑलिम्पिक पदक विजेते या आपल्या भागातून मिळतील, एवढाच एक आपल्या या ममता पैलवानचा आपण आदर्श घेऊ आणि थांबतो.
खूप वर्षापासून सान्निध्यामध्ये आहे, त्यांच्यामध्ये फार कलागुण आहे, त्यांच्या लेखणीमध्ये दम आहे, त्यांचा स्वभाव नम्र आहे. आणि अशा या रणजित पवारला तुमच्या गावातल्या महान व्यक्तीचं व्यक्तिचित्र रेखाटण्याची संधी दादासाहेबांच्या हातून, जोरवर साहेबांच्या हातून, त्यांच्या मार्गदर्शनातून घडली, हे त्यांचं सौभाग्य म्हणावं लागेल. आणि त्यांच्या सौभाग्यासोबत मी माझं सौभाग्य समजतो की ममता दिदींच्या पैलवानकीच्या गावामध्ये मला यायला मिळालं. असलेले आव्हाड साहेब, त्यांचा माझा परिचय झाला. मला सांगायचं एवढं आहे की ज्याप्रमाणे ममता दिदीने पाटोळ्याच्या मातीमध्ये कुस्ती रुजवली, त्याप्रमाणे आपले हर्षवर्धन दादा यांनी सुद्धा तो जो आपला वारसा आहे तो वारसा कायम ठेवला. आणि हा असा वारसा, ममता दिदींचा वारसा प्रत्येकाने पाटोळे गावामध्ये कायम ठेवावा आणि तो रुजवत समोर भविष्यामध्ये न्यावा. आजच्या या युवकांना कुस्तीचे धडे शिकवावेत, राष्ट्रप्रेम शिकवावं, देशभक्ती शिकवावी, समाजसेवा शिकवावी आणि संस्कार शिस्त शिकवावी, अशी मी पैलवानकीच्या माध्यमातून हर्षवर्धन दादांना आग्रहाची विनंती करतो.
विष्णुमामा जोरवर 2014-15मध्येच आमची त्यावेळी चर्चा झाली. त्यानंतर 2016मध्ये पहिल्यांदा पाटोळे गावामध्ये विष्णुमामा असेल, डॉक्टर बेनके असेल, मी असेल, आमचे भीमाजी सदगीर, आम्ही त्यांच्या घरी आणि गावातही बरीचशी सुरुवातीच्या म्हणजे पहिली मी बैठक 2016मध्ये मेच्याच कालखंडामध्ये झाली होती. आणि त्यावेळेस त्यांच्याकडे फक्त एकच पुरावा होता की दैनिक सकाळमध्ये 1974चा जो वर्धापन दिन होता सकाळचा, त्या आवृत्तीमध्ये ममताताईंबद्दल एक पूर्ण पानाचा लेख आला होता. तो त्यावेळेस मी फोटो काढून तो जतन करून ठेवला. नंतर मामांकडून मला वाटतं तो कुठंतरी गहाळ झाला, तो काही परत पुन्हा भेटला नाही.
म्हणजे 1974मध्ये दैनिक सकाळसारख्या महाराष्ट्रातल्या मोठ्या वृत्तपत्रानं एक पानभर लेख लिहावा, म्हणजे खरं तर तो एक दस्तावेज होता आणि तिथून खऱ्या अर्थाने या पुस्तकाची किंवा याची निर्मितीची ही जी प्रक्रिया आहे ते पुढे सुरू झाली. आणि नंतर रणजित पवार सर यांनी ते खऱ्या अर्थाने हे पुस्तक नंतर नावारूप माहिती जमा करून संकलित करून सर्व या ठिकाणी आज या ठिकाणी प्रकाशित होत आहे. मी थोडक्यात फक्त महत्त्वाचे दोनच मुद्दे या ठिकाणी बोलू इच्छितो की ममताताईंच्या रूपानं पाटोळे गावाला जो या ठिकाणी इतिहास निर्माण झालेला आहे त्या इतिहासाचं जतन, संवर्धन आणि पुढील पिढीला आणि देशाला एक संवर्धन आणि एक संग्रह म्हणतो आपण त्याला, जसं संग्रहालय तसं एक कुस्ती केंद्र किंवा कुस्ती शौकीनांचं, जसं देशातली पहिली महिला पैलवान आहे, महिलांमध्ये तर आज आता कुठं कुस्ती करायला सुरुवात झाली, पण कुस्तीपटूंसाठी नव्हे तर देशासाठी एक संग्रहालय या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. आणि त्यासाठी शासनाकडे, राज्य शासन असेल किंवा केंद्र शासन असेल यांच्याकडेही पाठपुरावा केला पाहिजे आणि आपण लोकसहभागातूनही त्याला सहकार्य केलं पाहिजे. या माध्यमातून खरंच हे कुस्ती केंद्र पुढील काळामध्ये उभं राहिलं पाहिजे अशी या ठिकाणी माझी मनोमन इच्छा आहे. त्यासाठी मीही योगदान द्यायला तयार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आताच हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी यांचा उल्लेख झाला. जसं सदगीर परिवाराचा सुरुवात देशातील महिला पैलवान या ठिकाणी होऊन गेली, त्याच पद्धतीने आमचे सदगीर परिवाराचे या ठिकाणी हर्षवर्धन केसरी महाराष्ट्र केसरी तर झाले, पुढे हिंद केसरी आणि ऑलिम्पिक पण नक्की विजेते होतील आणि तो वारसा पुढे कायमस्वरूपी जतन राहील असं या ठिकाणी मनोमन इच्छा व्यक्त करतो. आणि या निमित्तानं आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले आणि खरं तर हा जो इतिहासाचा जो दस्तावेज आहे हा पाटोळे गावाला एक सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल. पाटोळे गावाचं जे ओळख आहे ती या ममता पैलवान यांच्यामुळं खऱ्या अर्थानं देशाच्या पटलावरती गेलेली आणि पुढील काळामध्ये ती नक्कीच अधोरेखित चांगल्या प्रकारे होणार आहे. त्यामुळे आपण ग्रामस्थांनी या पुढील कार्यासाठी अजून सहकार्य करावं आणि आम्ही जे सर्वजण आहे, पाहुणे मंडळी असं सर्व ममता पैलवानांचं हे चरित्र पुढे यावं, यांचं काम पुढे जावं किंवा ही चळवळ पुढे जावी यासाठी आम्ही नक्कीच सहकार्य करू. आपण पाटोळे ग्रामस्थांनी यासाठी पुढाकार घ्यावा एवढंच मी या ठिकाणी बोलतो.
महिला कुस्तीपटू म्हणून ज्यांच्या नावाने पाटोळाचा गौरव होतोय अशा ममताजी पैलवान, ज्यांचा जन्म 125 वर्षापूर्वी 1 जून 1894 रोजी झाला आणि 1984पर्यंत त्या कार्यरत होत्या. वयाच्या 45 वर्ष त्यांनी कुस्ती खेळली आणि संपूर्ण आखाडे त्यांनी पुरुषप्रधान देशामध्ये संस्कृतीमध्ये त्यांनी गाजवले आणि त्यांच्यासमोर कुठलेही पैलवान टिकत नव्हते, असे महान व्यक्तिमत्व आणि त्याच्यामुळे आज पाटोळे गावचं नाव रोशन पूर्ण देशामध्ये होत आहे. आणि या कार्यक्रमासाठी आज या ठिकाणी महाराष्ट्र केसरी आपले हर्षवर्धन सदगीर, त्याचप्रमाणे संत गाडगे महाराजांचे नातू दीपकजी सपकाळ साहेब, त्यानंतर ज्यांनी हे पुस्तक लिहिलं असे रणजितजी पवार, त्यानंतर अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याची माहिती ज्यांनी विष्णुपंत जोरवर यांनी या पुस्तकाची सगळं माहिती पवार साहेबांना दिली आणि पाटोळे गावासाठी एक अभिमानाची गोष्ट या ठिकाणी आज घडली. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व पाहुणे, बिन्नर साहेब, त्यानंतर सर्व नेते या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल मी सर्वांचं पाटोळे ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करतो.